Hello friends, welcome back to Mahadevi's life. तर आज आहे मंगळवार, हां मंगळवारच आहे. तर मी आधीपासूनच तयारी करायचं म्हणत होते. बाळाचं बोरणान करायचं आहे आणि हळदी कुंकू करायचं आहे माझं पण. तर त्यासाठी तयारी करायचं म्हणून सगळं हे केले होते. मग ज्वेलरी आपण विकतच आणायचं ठरलं होतं, पण मलाच असं वाटलं की आपण घरी तर ट्राय करून तरी बघूया. बाळाचं पहिलंच बोरणान आहे आणि आपल्या हाताने ज्वेलरी तयार करून बनवूया. तर मग मी विचार केला की माझ्याकडे कृष्णाचं आधीचं होतं, तुम्ही कृष्णाचं गेटअप वगैरे बघितलं असेल ह्याच्यामध्ये व्हिडिओमध्ये किंवा फोटोजमध्ये, तर त्याचं सगळं किरीट वगैरे सगळं होतं. तर त्याला मी हे करून तिळगुळ चिकटवत आहे. आणि हार नाही आहे त्याच्यामध्ये, तर हार मी बनवेन किंवा मग मोत्याचा हार घालेन, असं काहीतरी करेन. आणि हा बघा कसं राऊंड राऊंड करतोय माझ्या भोवत्यानं, राऊंड राऊंड फिरत आहे बघा बघा बघा. <laughs> काय करायला बाबा, काय करायला? Round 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 round. हा हो काय. तर मी तुम्हाला दाखवते बघा कसं मी व्हिडिओ बनवत आहे. तर मी हे वापरत आहे आणि थोडं टाईम लागतं चिकटायला, पण चिकटतं.
तर माझ्याकडे असं अवेलेबल होतं आणि मी असं करून बघितलं, मोठे तीळ पण बरोबर दिसत नव्हते, मग नंतर थोडं वेगळं केले, तुम्ही पुढे बघाच. आणि हा असा पसारा मांडलेला आहे, तर हे पण माझ्याकडे अवेलेबल आहे. आणि हार करायचं म्हटलं तर हार करताना माझ्याकडे हळदी जेव्हा माझी होती त्यावेळेला मी तो फ्लॉवरचे हार होते, ते फ्लॉवर सगळे काढून त्याचा हार बनवला आहे. तर मी आता करायला घेतलं आहे आणि बाळ मध्ये मध्ये करत आहे, तर त्याला मजा वाटत आहे, त्यामुळे त्याला करू दिलं मी मध्ये मध्ये, कारण का मला ज्वेलरी बनवायला देत नव्हता. आणि पुढचा व्हिडिओ नक्की बघा, मी कसं ज्वेलरी बनवलं आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर सबस्क्राईब करा चॅनलला.
काय करायलास बाळा?
तर वाळायला अजून टाईम आहे. मी अशा पद्धतीनं बनवलं आहे आणि वाळायला आज रात्री ठेवून देणार आहे त्याला, उद्या सकाळी मग झालेलं असेल. आणि नंतर मग त्याला स्टॅपलर्सनी रिबन असते ती रिबन बांधणार आहे, कारण का बांधायला काहीतरी लागणार आहे. हार तर ऑलरेडी डन आहे आणि किरीट पण डन आहे.